गर्भवतीच्या मृत्यूनंतर पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला आता उपरती झालेली आहे. यापुढे रुग्णालयामध्ये इमर्जन्सीमधील कुठल्याही पेशंटकडनं डिपॉझिट घेतलं जाणार नाहीये. रुग्णालयाच्या विश्वस्त बैठकीत हा ठराव झाला असून रुग्णालयाच्या मुजोरीमुळे गर्भवतीचा मृत्यू झाल्याचा आरोप सातत्यानं होतोय आणि त्यानंतर आता विश्वस्त मंडळालाही उपरती झाली आहे. दरम्यान संचालकांनी पत्रात नक्की काय म्हटलेलं आहे जाणून घेऊयात. दुर्दैवी घटनेमागे रुग्णालयाचा संबंध जोडणं चुकीचं आहे. नातेवाईकांना असेल ती रक्कम भरा असं सांगितलं होतं. कुणालाही न कळवता नातेवाईक रुग्णालयामधून निघून गेले. रुग्णालयाच्या फलकाला काळं फासणं हे मनाला वेदना देणारं आहे. यापुढे कुठल्याही रुग्णाकडनं अनामत रक्कम घेतली जाणार नाही.